व्हिडिओ
काय झालं?
देखिए ना,
एक ही है, किसके है?
ठीक है, ठीक है, फोटो व्हिडिओ निकालना.
अरे आप अजगर बोले तो कोबरा आहे.
कोबरा आहे.
तुम्ही अजगर म्हणले, नाग पडलाय म्हणजे अ, रोज आपण इथून जातोच ना.
हम्म ते जे पोरग मागे राहतात ना, बाहेर आले तेव्हा त्यांना दिसले इथे.
हम्म, त्यामुळे हा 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 अच्छा, त्यांना दिसला का? बरं, जाळी तर करून घेतली.
कोबरा आहे का?
हा, तर नमस्कार मित्रांनो, इथं काम करतात हे आणि काम करत असताना इकडे त्यांना दिसलेलं आहे. ते म्हणले होते की आधी अजगर पडलाय, पण अजगर नाही, नाग पडलेला आहे. खूप असा मोठा आहे तो. वाचलं का?
हा. हा. डायरेक्ट फोन पे वरच आहे करा. फोन पेला.
गर्दी बघा किती रोडला. त्याला भीती जाणवते ना, म्हणून त्याने असा पाना काढला.
आता फिरत होता थोड्या मध्ये इथे.
फिरत होता का? खूप दिवस झाला आहे नाही का?
नाही राव, आता चालत होता.
पण नाही नाही तसं नाही, तुम्ही अं, रोजच जाता ना, तुम्हाला रोजच दिसतंय.
हं. नाही नाही, आज दिसलं यांना.
हा, रोज दिसतंय म्हणजे ते टाकीमध्ये पडला की लगेच कळून येते असं मला म्हणायचे.
हा.
हा, तो हे पाण्यात पडून जास्त तो घाबरून असा पाना काढतो. हा, तो बक्षीच्या शोधात पडलेला आहे, वीक झालेला आहे ना पूर्ण. इकडे बॅग सेट केलेली आहे, त्याला जास्त त्रास नाही देत आपण लगेच पॅक करून टाकणार मित्रांनो.
कैसा टेक्निक रहता है?
हा?
टेक्निक कैसा रहता है?
देखना है. तर आपण त्याला एकदम व्यवस्थित काय झालेलं आहे, तो पूर्णपणे वीक झालेला आहे.
टेक्निक.
बक्षीस होता तो काय झालेला असावा, टाकीमध्ये पडला गेलेला आहे, पूर्णपणे वीक झालेला आहे. तर आपण काय केलेलं आहे, व्यवस्थित रेस्क्यू केला आहे आणि पुन्हा लगेच निसर्गाच्या सानिध्यामध्ये मुक्त करणार.